पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
डॉ. अशोक माळी इंग्लिश मीडियम स्कूलचे तिसरे स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण सोहळा संपन्न. शिक्षणाचा आनंद मिळेल तर शिक्षणाची आवड निर्माण होईल, डॉक्टर अजित बिरनाळे यांचे मोलाचे मार्गदर्शन. मिरज मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे की डॉ. अशोक माळी इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज मालगाव यांचे तिसरे वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस समारंभ संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अजित बिरनाळे उपस्थित होते. डॉक्टर अशोक माळी यांचा मातोश्री व प्रमुख पाहुणे डॉक्टर बिरनाळे यांच्या शुभ हस्ते प्रथम शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. स्नेहसंमेलनानिमित्त बॉलिवूड, हॉलिवूड गाण्यावरती विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आपली कला सादर करत नृत्य सादर केले. हिंदी, मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक दिग्गज दिवंगत कलाकारांना ट्रिब्यूट करत आदरांजलीही वाहिली. विद्यार्थ्यांनी वर्षभरामध्ये शालेय अंतर्गत स्पर्धेमध्ये, परीक्षांमध्ये यश संपादन केल्याबद्दल त्यांना सन्मानपत्र व ट्रॉफी मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. मिरज पूर्व भागामधील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी अशोक माळी फाउंडेशन हे प्रयत्नशील आहे असेल. येणाऱ्या काळामध्ये नर्सिंग कॉलेज, भविष्यात मेडिकल कॉलेज सुरू करण्याचा प्रयत्न असल्याचे डॉक्टर अशोक माळी यांनी सांगितले. आपली शाळा म्हणजे नोकराय अशी असून बालवयातच विद्यार्थ्यांना शाळेची आवड निर्माण व्हावी व व्यावसायिक मार्गदर्शन मिळावे यासाठी नेहमीच प्रयत्नशील असेल असा विश्वास अशोक माळी यांनी यावेळी दिला. याप्रसंगी प्रमुख मान्यवर, प्रमुख पाहुणे डॉक्टर अजित बिरनाळे, डॉक्टर अशोक माळी यांच्या मातोश्री, शाळेचे chairman doctor Ashok Mali, secretary doctor Snehlata Mali, foundation member Ramchandra Chavan, शाळेचे मुख्याध्यापक सौ कविता मेहरा, कॉलेजचे प्राध्यापक अनिल पाणसकर, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
शाळा ही गोष्ट मुलांना आवडते का? शाळेला जायला मुलांना आवडतं का? या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडं आहे का? म्हणजे आता तुम्ही खरं तर हे असं अवॉर्ड मी पहिल्यांदाच बघतोय, the best attendance award. हा, मी अजून तरी कुठं ऐकलेलं नव्हतं की बेस्ट अटेंडन्स अवॉर्ड दिला जातो. पण ही मुलं खरोखर शाळेमध्ये आनंदाने येतात का आणि शाळेमध्ये जाण्यासाठी ती उत्सुक असतात का? म्हणजे तुम्हाला माहिती असेल की रवींद्रनाथ टागोरांनी एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की जर माझ्या आयुष्यामध्ये शाळा नसती तर माझी अजून प्रगती झाली असती, तर मला ते आवडलं असतं. मग तुम्ही म्हणाल की आता तर तुम्ही शाळेचं कौतुक करताय आणि आता बरोबर त्याच्या उलटं काहीतरी सांगताय.
पण मित्रांनो, आपण खरोखर ह्या गोष्टींचा विचार थोडासा केला पाहिजे की आपला मुलगा जेव्हा शाळेत जातो तेव्हा तो तिथे एन्जॉय करतो का, त्याला ती शाळा आवडते का, शाळेतले शिक्षक आवडतात का, शाळेतलं वातावरण आवडतात का. आता कदाचित असेल, कारण आमच्या वेळेला ते म्हणायचे ना की छडी लागे छमछम विद्या येई घम घम, बरोबर आहे. तर ही परिस्थिती त्यावेळेला होती. पण मला वाटतं आता कोणी फारसं छडी मारणं वगैरे किंवा इव्हन रागावणं सुद्धा कदाचित टीचर्स करत नसतील. आणि मला असं वाटतं की त्यामुळंच ही मुलं मॅक्झिमम अटेंडन्स, पण ही कल्पना पण मला आवडली की मॅक्झिमम अटेंडन्ससाठी अवॉर्ड द्यायचं, म्हणजे त्या निमित्तानं का होईना, ते अवॉर्ड मिळवण्यासाठी का होईना, मुलं ही शाळेत आली पाहिजे. <clears throat> मुलं शाळेतलं वातावरण एन्जॉय करतात का, अभ्यास एन्जॉय करतात का, हा दुसरा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की आपण त्यांना अभ्यासाला जुंपत चाललेलो आहोत. म्हणजे आता अजून शाळेचं वय कमी आहे, पण जसजशी पुढच्या इयत्ता याच्यामध्ये वाढत जातील, चौथीची, पाचवीची, सहावीची, आठवी, नववी, दहावीची मुलं असतील, तेव्हा पालकांची स्वप्न किंवा पालकांच्या मनामध्ये ज्या काही सुप्त इच्छा असतात त्या बऱ्याचदा या मुलांच्यावर लादल्या जाण्याची शक्यता असते. म्हणजे आईला, वडिलांना कोणाला तरी डॉक्टर व्हायचं असतं किंवा कोणाला तरी इंजिनियर व्हायचं असतं आणि ते होता आलेलं नसतं, बरोबर आहे. तेव्हा आपल्या मुलांना आपलं स्वप्न पूर्ण करावं ही प्रत्येक आई-वडिलाची इच्छा असते आणि ह्यात गैर काही नाही आहे. प्रत्येकाला असं वाटलं की माझा मुलगा डॉक्टर व्हावा, माझा मुलगा इंजिनियर व्हावा, तर ह्यात गैर काय आहे? पण मित्रांनो, तुम्ही त्या मुलावर त्याच्या इच्छेच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारचं बर्डन आणू नका. हा माझा एक थोडासा अनुभवातनं आलेला सल्ला असेल किंवा थोडा मी तुमच्यापेक्षा वयाने मोठा असल्यामुळं मी सल्ला द्यायचा अधिकार मी समजतो. तुमच्या मुलावर कसल्याही प्रकारची सक्ती करू नका. <clears throat> याचं कारण असं आहे की याच्यामध्ये अनेक फॅक्टर्स आहेत आणि जर मुलं अपयशी झाली, त्या परीक्षांमध्ये अपयशी झाली तर ती कोणत्या टोकाला जातात हे आपण पाहतो. म्हणजे असं झालं की नीटच्या परीक्षेमध्ये तमिळनाडूमध्ये एक मुलगी, म्हणजे त्यांची टॉपर, ही नीट क्रॅक करू शकली नाही आणि तिने सुसाईड केलं. तेव्हा तमिळनाडूच्या सरकारनं ठरवलं की आम्ही आमच्या राज्यामध्ये नीट घेणार नाही. आणि आता गेल्या वर्षीचा तुम्ही सगळा भ्रष्टाचार बघितला असेल, 720 पैकी 720 मार्क मिळणारे शेकडो स्टुडंट्स होते नीटच्या परीक्षेत.
हे असं कसं काय असू शकतं? हे केवळ एका आणि एकाच गोष्टीमुळं असू शकतं, केवळ भ्रष्टाचारामुळं ते घडू शकतं. आणि या भ्रष्टाचाराच्या वातावरणात आपण जर आपल्या लाडक्या मुलांना हरास करत असू, कल्पना करा, सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 11-12 वाजेपर्यंत अभ्यास करायला ते काय मशीन आहे का? परंतु अशी वस्तुस्थिती आहे. गावोगावी या अकॅडम्यांचं पेव फुटलेलं आहे. मला तर ही सगळी एक कॉन्स्पिरसी वाटते. म्हणजे बोर्डाच्या परीक्षेला 10वीला मुलाला भरपूर मार्क्स टाकायचे, 90%च्या वर कित्येक मुलं असतात. आता मराठीला 100पैकी 100 गुण कसे काय मिळू शकतात? म्हणजे अगदी खांडेकर जरी परीक्षेला बसले असते, वि स खांडेकर, तरीसुद्धा त्यांना 100पैकी 100 गुण मिळाले असते का? परंतु आज ते पॉसिबल आहे, कारण मार्कांची खिरापत वाटली जाते. आता ही खिरापत कशासाठी वाटली जाते याचा जरा विचार करा. कारण मग प्रत्येक पालकाला असं वाटायला लागतं की आपला मुलगा अतिशय हुशार आहे आणि तो डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायलाच पाहिजे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला या स्वप्नांची आमिष दाखवली जातात आणि या आमिषापोटी हे लोक मग वेगवेगळ्या गावातल्या अकॅडम्यांच्या मागं लागतात. तिथं आपला मुलगा जायला पाहिजे, तुमची कपॅसिटी असो अथवा नसो, हा लाखो रुपयांच्या फिया भरून लोक या अकॅडमीमध्ये प्रवेश घेतात. आणि मग तुम्हाला माहिती आहे की सीट्स मर्यादित आहेत, सगळ्यांना काही ॲडमिशन मिळत नाही, मुलं खचतात. <clears throat> तेव्हा या सगळ्या वातावरणामध्ये मला तुम्हाला फक्त एकच सल्ला द्यायचा आहे की आपल्या मुलामध्ये असलेले गुण शोधा. मला सांगा, सगळ्यांनी डॉक्टर झालं, सगळ्यांनी इंजिनियर झालं तर समाजाचं कल्याण होईल का? ज्या देशाचा मुख्य व्यवसाय शेती हा आहे, शेती कोण शिकणार आहे का? शेती फक्त परंपरागत आलेल्या ज्ञानानंच करायची आहे? बाकीचे कारागीर लागत नाहीत? समाजाला लोहार लागत नाही, समाजाला सुतार लागत नाही, समाजाला गवंडी लागत नाही का? फक्त डॉक्टर आणि इंजिनियर लागतात? मी ही सगळी कामं करायची कुणी? प्रत्येकानंच जर डॉक्टर आणि इंजिनियर व्हायचं ठरवलं, म्हणजे जसं मध्ये प्रत्येकाला मुलगा पाहिजे असायचा, भ्रूण हत्या झाल्या, ही एक प्रकारची भ्रूण हत्या आहे. आपल्या मुलाचीच आपण हत्या करतो, त्याच्यावर मानसिक अत्याचार करतो. तेव्हा कृपा करून मला तुम्हाला फक्त एक विनंती करायची आहे की अजून तुमची मुलं लहान आहेत, तुम्ही स्वप्न बघायला हरकत नाही, परंतु आपल्या मुलाला ओळखणं, आपल्या पाल्याला ओळखणं, त्याच्यामध्ये काय सुप्त गुण आहेत ते पाहणं आणि त्यानुसार त्याची पर्सनॅलिटी घडवणं हे जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि कृपा करून त्याला या सगळ्या परीक्षांच्या चरकामध्ये घालू नका.
Good evening. आदरणीय व्यासपीठ समोर बसलेले माझे विद्यार्थी मित्र आणि त्यांचे पालक, आज आपल्या गॅदरिंगचा दुसरा दिवस. काल आपण राजश्री पाटील मॅडमना चीफ गेस्ट म्हणून बोलवलं होतं, त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. आज डॉक्टर अजित बिरनाळे हा माझा कॉलेजमधला मित्र. आमची मैत्री जशी, आम्ही दोघं क्लासमेट मात्र नव्हतो. हा मला एक वर्ष सिनियर. माझं 89चे ॲडमिशन आणि त्यांची एक वर्ष आधीची, एक वर्ष सिनियर. मी तसा फारसा कुणात मिसळायचो नाही कॉलेजमध्ये असताना. अवांतर वाचन, कथा वाचन, कथाकथन, साहित्य अशा गोष्टी मला खूप इंटरेस्ट. तर कॉलेजमध्ये आमच्या वर्गातल्या एकाही मित्राशी माझी मैत्री झाली नाही, पण या सिनियरशी मात्र झाली. मला आठवतं आहे, मी फर्स्ट इयरला असताना एकदा आजारी पडलो होतो आणि मिशन हॉस्पिटलला ॲडमिट होतो आणि त्यावेळी आमचे फारसे संबंध नसतानासुद्धा हा माझा मित्र माझ्याजवळ त्या दिवशी रात्री राहिला होता. आठवतं आहे? आणि मला त्याने हे नंतर सांगितलं की मुद्दाम तुझ्याशी मैत्री करण्यासाठी जाणीवपूर्वक मी तुझ्याकडे राहिलो होतो. मग त्यानं जाणीवपूर्वक माझ्याशी मैत्री केलं. मी अवांतर गोष्टी वाचायचो, लिहायचो. त्यावेळी थोडंसं वैचारिक हे आमच्या सगळ्यांचं जे असायचं ते सगळं नरहर कुरुंदकर आणि ओशोवरती चर्चा, अब्राहम लिंकन अशा गोष्टी आमच्यावर चर्चा असायची. कॉलेजमध्ये असताना आम्ही असं बाकीचं काय नसायचं, सगळं वैचारिक असायचं. त्यानं सांगितलं जसं आम्ही राष्ट्रसेवक क्रांती दल, छात्र भारती अशा संघटनामध्ये जायचो, सहभागी व्हायचो आणि आमच्याकडे जे पाहुणे म्हणून यायचे ते सगळे सिनियर असायचे. मला आठवतं की यालाही सिनियर 2-3 वर्ष असले, अनिमेष चव्हाण आणि सुहास पोळ ही दोन माणसं चळवळीशी संबंधित होती, डाव्या चळवळीशी. आणि त्यातनं राष्ट्रसेवक क्रांती दल नावाचं एक संघटना होती, त्याच्यात आम्ही पुण्याला अधिवेशनाला सुद्धा जाऊन आलो होतो. तर त्यावेळी हे चळवळीतनं आणि डाव्या विचारसरणी समानता, कार्ल मार्क्स वगैरे हे आम्हाला त्यावेळी प्रभाव टाकून होते. कार्ल मार्क्स हे आमचं हे त्यावेळचं आवडतं व्यक्तिमत्व. त्यांनी जे सांगितलं ते आम्हाला पटायचं नाही, आम्ही त्या मार्गावर चालायचं आणि मग आपणही पुढे जाऊन आयुष्यात काय करायचं ह्याच्यावर आम्ही चर्चा व्हायच्या. मग पैसा कसा मिळवावा, किती मिळवावा, कुठल्या मार्गाने मिळवावा, सत्ता कशी असावी, सत्तेत असलेल्या लोकांनी कसं वागावं, शिक्षकांनी कसं वागावं, अशा खूप चर्चा चालायच्या. आणि मी बऱ्यापैकी याच्या रूमवर असायचो. माझ्या वर्गातला एकही मित्र माझ्याजवळ झाला नाही, पण हा मात्र पूर्वीपासून आत्तापर्यंत तशीच आमची मैत्री टिकून आहे. त्यातलं त्यावेळेचं जे आमचं विचारमंथन होतं त्यातलं मी थोडंफार अंमलात आणलेलं आहे. म्हणजे आपल्याकडनं जेवढं समाजासाठी करता येईल तेवढं मी करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि माझ्या स्कूलच्या ज्यावेळी कल्पना होत्या पूर्वी, त्याच कल्पना इथं आम्ही साकारण्याचा प्रयत्न करतो आहे. इथलं शिक्षण आनंदायी व्हायला पाहिजे असं अजित म्हणाला, तर आनंददायी तुम्ही जर आमच्या शाळेची पॅम्पलेट बघितलं असेल तर त्याच्यामध्ये पहिलं वाक्य आहे नो क्राय स्कूल. म्हणजे आमच्या शाळेचं जे पहिलं हेच आहे त्याच्यावरती नो क्राय स्कूल असं लिहिलं आहे बघा. नो क्राय स्कूल म्हणजे इथं आलेल्या कुठलाही विद्यार्थी रडता कामा नये. आणि तसं मी हेड मिस्ट्रेस आमच्या बऱ्याच वेळा मॅडमना सांगितलेलं सुद्धा आहे, एखादा विद्यार्थी रडत असेल, त्याला शाळा आवडत नसेल, घरची आठवण असेल, होमसिक असेल तो, तर अशा वेळी त्याच्यामागे एक शिक्षक लावा, त्याला खेळवा, वेगवेगळ्या कुठल्याही कारणाने खेळवा, पण त्याला रडू देऊ नका. नो क्राय स्कूल हे आमच्या इथलं पहिलं ब्रीद वाक्य आहे. म्हणजे त्यातलं पहिलंच वाक्य आहे की नो क्राय स्कूल, आणि मग बाकीचे सगळे आहेत. आणि बऱ्याच आपण इंग्लिश मीडियममध्ये आहोत आणि आपल्याला बऱ्याच गोष्टी आपण इथं नवीन नवीन साकारलेल्या आहेत. उदाहरणार्थ इंग्लिश मीडियमची मुलं जी खरोखर फक्त इंग्लिश मीडियमला असतात त्यांना बाजारात गेलं आणि त्यांना विचारलं की बाबा भाजी घेतली, वांगी एक 25 रुपये घेतले आणि 12 रुपये समजा कांदे घेतले, तर एकूण 37 रुपये झाले. आणि त्याला एखाद्या म्हाताऱ्याचे 37 रुपये झाले तर तो म्हणतोय 37 म्हणजे किती, 37 का, बरोबर आहे की नाही? म्हणजे बऱ्याच मुलांना मराठीमधनं आकडेमोड येत नाही, त्यासाठी आम्ही इथं मॅथमॅटिक्स जसं इंग्लिशमध्ये शिकवतो तसंच मराठीमधून गणित शिकवतो. हे दोन्ही सायमल्टेनियस जातात. त्यानंतर इथून पुढं आम्ही सातवी, तुमच्या कानावर आला असेल का, सातवीपासून आपण एक नवीन एक उपक्रम राबवणार आहोत की प्रत्येक विद्यार्थ्यांनी सातवीपासूनच्या पुढच्या विद्यार्थ्यांनी सोमवार मंगळवार हे 2 वार सगळे व्यवहार मराठीतून करायचे. सगळं बोलणं, चालणं, वागणं जे असेल तुमचं शिक्षकांशी एकमेकाशी बोलणं हे सगळं मराठीत व्हायला पाहिजे. बुधवार गुरुवार 2 दिवस हिंदीतून बोलायचं, सगळं एकमेकाशी बोलणं हिंदीमध्ये असायला पाहिजे. आणि शुक्रवार शनिवार 2 दिवस फक्त इंग्लिशमधून बोलायचं, त्या दिवशी कुठलीही दुसरी भाषा वापरायचं नाही. ह्याचा फायदा असा होईल की आम्ही इंग्लिशमध्ये थेरीमध्ये खूप हुशार असायचो, आम्हाला आउट ऑफ आउट मार्क पाहिजे, पण आम्ही इंग्लिश असं फ्लुएंटली कधी बोललो नाही. ह्याचं कारण काय की सवयीचा अभाव. म्हणजे आम्हाला इंग्लिश येत नाही असेल नाही, तर आमचं इंग्लिश ग्रॅमॅटिकली अतिशय शुद्ध होतं आहे. आत्तासुद्धा खूप चांगलं इंग्लिश आहे आमचं, पण आम्ही असं फडफडफड इंग्लिश बोलू शकत नाही. का? तर याचं कारण सरावाचा अभाव. रोजच्या रोज बोलायला पाहिजे आम्ही बोलत नाही. आता मेहरा मॅडम जशा बोलतात तसं आम्ही बोलू शकत नाही. याचं कारण काय, आम्ही रोज वापरामध्ये मराठी भाषा वापरतो. तर आमच्या बाबतीत जे घडलं तर या मुलांच्या बाबतीत घडता कामा नये. इथले विद्यार्थी बहुतेक सगळे हे इथंच राहणार आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यातले काही एक 10% जातील आउट ऑफ स्टेट. समजा इथले काही विद्यार्थी आमच्या शाळेचे गेले ओरिसाला, मणिपूरला गेले, समजा UPमध्ये गेले, तर तिथं त्यांना फ्लुएंट हिंदी यायला पाहिजे, म्हणून त्यांनी 2 दिवस हिंदीत बोलायचं, 2 दिवस सगळे व्यवहार हिंदीत करायचे.
त्याच्यानंतर समजा काही आउट ऑफ कंट्री गेले तर तिथे गेल्यानंतर त्यांना इंग्लिशची कुठलीही अडचण भासता कामा नये, म्हणून त्यांनी फ्लुएंटली इंग्लिश बोललं पाहिजे. आणि मराठी तर आलंच पाहिजे त्यांना, कारण ते बहुतेक सगळे इथं राहणार आहेत, त्यांची मातृभाषा आहे, त्यांना इंग्लिश मराठी यायलाच पाहिजे. कारण मराठी नाही आली, आपल्या आईची भाषा नाही आली तर मग काय आलं तुम्हाला, तुमचं शिक्षणच अपुरं. तर ह्या तिन्ही भाषा यायला पाहिजेत अशा दृष्टीने आम्ही हे केलेलं आहे. त्यानंतर अजून काही गोष्टी आहेत त्याही आम्ही इथं या मुलांचा वय नाही आहे पण तुमच्या कानावर मी घातलेलं नाही आहे की आठवीपासून आणखी काही गोष्टी आम्ही राबवणार आहोत, त्या कल्पना माझ्या डोक्यात आहेत. आता समजा तुमच्यावर एखादा गुन्हा आला, नोंद झाला की समजा आर्थिक गुन्ह्यामध्ये तुम्ही अडकलात तर तुम्हाला कलम कुठलं माहीत नसतंय. कधीतरी आपण रेडिओवर ऐकतो की टीव्हीवर ऐकतो की 144 कलम लावलं जातं. 144 कलम म्हणजे काय ग्रॅज्युएट माणसाला सुद्धा माहीत नसतं. 302 कलम म्हणजे काय, म्हणजे कायद्याचं तुम्हाला झिरो ज्ञान जातं आहे, बाकी सगळं दिलं जातं आहे शाळेत आणि कॉलेजमध्ये, पण तुम्हाला कायद्याचं आणि आर्थिक ज्ञान कधी दिलं जात नाही. मी डॉक्टर आहे पण बँकेमध्ये जाऊन बोल मला फॉर्म भरता येत नाही, तिथं जाऊन मी क्लार्कला विचारतो हे कसं भरायचं, किंवा डेबिट म्हणजे काय, किंवा GST म्हणजे काय, ह्या गोष्टी आम्हाला कधी कळाल्याच नाहीत. तर ह्या सगळ्यांची कल्पना आपल्या मुलांना यायला पाहिजे, मुलं ही व्यवहारात पारंगत व्हायला पाहिजे, या दृष्टीनं आमची पावलं असणार आहेत. म्हणजे कायद्याचं ज्ञान हे प्रत्येक विद्यार्थ्याला आलंच पाहिजे. महसूलमधलं आपल्याला 7-12 आपल्याला माहीत नसतो, 8 म्हणजे काय माहीत नसतं, जे गावातल्या चौकीतल्या सामान्य शेतकऱ्याला माहीत असतं, सामान्य मुलाला माहीत असतं, ते आपल्यापैकी बहुतेक सुशिक्षित लोकांना माहीत नसतं. तर ह्या सगळ्यांचं नॉलेज आपल्या मुलांना झालं पाहिजे. म्हणजे मुलं इथून बाहेर पडताना ती चांगलीच होऊन बाहेर पडले. बँकेचं ज्ञान पाहिजे, तुम्हाला सगळं शिकवलं जातं, पैसा मिळवायचा कसा आणि त्याचा विनियोग कसा करायचा, पैसा मिळवायचा कसा, कुठल्या मार्गाने मिळवायचा, नैतिक मार्ग कुठले, अनैतिक मार्ग कुठले, हे सगळं शिकवलं जातं. आपल्यापैकी बरेच म्हणतो की तो त्याच्यात भरपूर काळा पैसा. आता काळा पैसा म्हणजे नक्की काय असा जर प्रश्न विचारला तर किती जणांना उत्तर माहिती आहे त्याचं? काळ्या मार्गाने पैसा उरला तर त्याच्यावर काळा पैसा, याला काय बऱ्याच लोकांनाही माहीत नसतं काळा पैसा म्हणजे काय, किंवा अनैतिक मार्गाने पैसा मिळवणं म्हणजे काय आणि नैतिक मार्गाने पैसा मिळवणं, ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह झाला पाहिजे. हे मुलांना शिकवलं गेलं पाहिजे, पैसे मिळवायचे कसे आणि ते घालवायचे कसे, कारण तुमचं सगळं जे आयुष्य असते ते पैशावर अवलंबून असते. थोडीशी महागाई वाढली, कांद्याचा दर 7 रुपयेवर गेला की लोक अक्षरशः आंदोलन करायला उठतात, बरोबर आहे की नाही? थोडंसं जर वर खाली गेला तर लगेच आपल्याला ती झळ जाणवते. मग सगळं जगच जर पैशावरती चालतंय, आर्थिक गोष्टीवरती फिरतंय, पण मग आर्थिक गोष्टी शिकवणार कोण तुम्हाला? तर ह्याचं सगळं नॉलेज आम्ही द्यायचा प्रयत्न करणार आहे. हे सगळं शिक्षणाबरोबर आमची.